गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. वारजे आश्रमात यावर्षी पण आपण गणपती बाप्पा बसवला, कारण गणपती बाप्पा बसवणं म्हणजे सगळ्या आजी आजोबांचा आवडता विषय आणि सगळ्यांना अगदी भरभरून प्रेम बाप्पाचं असतंच, त्यामुळे उत्साह असा अशा प्रकारे आपल्या बाप्पाचा, बाप्पामुळे तिथलं वातावरण खूप भक्तिमय झालेलं असतं. आणि अशा प्रकारे बाप्पाचं एंट्री झाली आणि मीच गेले होते बाप्पा आणायला आणि माझे दीर होते, कारण मिस्टरांना वेळ नव्हता आणि आजोबांना न्यायला काही नाही, कारण त्यांना एवढं हेवी बाप्पाचं उचलणार नाही मूर्ती, त्यामुळे मीच स्वतः गेले. पण आमच्या दिरांनी हातात उचलून आणली, आरव होता माझ्यासोबत. अशा प्रकारे आम्ही बाप्पांना आपल्या आश्रमात आणलं आणि आणल्यानंतर खरोखर गणपती बाप्पा का बसवतात, एकटेपणा दूर करणारा उत्सव म्हणजेच हा गणेश उत्सव आहे. आणि खूप छान अशी प्रेरणा मिळते आपल्याला, आशा आणि प्रेरणा. <clears throat> ह्या वातावरणामुळे तिथलं वातावरण खूप भक्तिमय होतं, सगळे एकोप्याने एकत्र येतात. आणि सुरू केली आपली बाप्पाची एंट्री. आमच्या माने आजी, माझ्या सासूबाई बाप्पाचं बाप्पावरनं घास काढण्यासाठी आला होता, आल्या होत्या सगळ्याजणी. आमच्या शिलाताईंनी काढला घास, सासूबाईंनी घातली टोपी दिरांना, कारण खरोखर कोणतंही आपली भारतीय संस्कृतीच आहे, तुम्ही देवाचं कोणतंही कार्य करताना डोक्यावर टोपी आलीच पाहिजे बाई. तर अशा प्रकारे आपल्या वृद्धाश्रमामध्ये बाप्पाचं आगमन झालं आणि सगळेजण लागली तयारीला, कारण ऑलरेडी आधीच सगळेजण आठ दिवस तयारीला लागलेलेच असतात. मी सुद्धा लागले होते, कारण मला डेकोरेशन करायचं होतं आपल्या चार युनिटमध्ये. चार युनिट म्हणजे आपलं एक वृद्धाश्रम, पॅरालिसिस सेंटर आणि जिथे आपण मनोरुग्ण, बेवारस, बेघर लोकांना सांभाळतो म्हणजेच शांतीबन मेंटल हेल्थमध्ये. असे चार युनिट वेगवेगळे असल्यामुळे चारही ठिकाणी मला डेकोरेशन करावं लागतं, कारण प्रत्येकाला उत्सुकता लागलेली असती, बाप्पा कधी येतील, आपल्या इथे बाप्पा नाही येणार का, कारण सगळे जे असतात आपल्याकडे काही मनोरुग्ण आहेत, काही ट्रीटमेंटसाठी आलेले आहेत आणि खरोखर आज ते घरी नाही आहे, त्यांच्या नातेवाईकांसोबत नाही आहे किंवा काही आपल्याकडे बेघर बांधव राहतात, तर त्यांच्यासाठी मला ह्या सगळ्या गोष्टी करणं अगदी गरजेचं असतं, कारण त्यांनाही आपल्या बाप्पाचा आशीर्वाद सगळ्यांना हवाच असतो. त्यामुळे मी अगदी उत्सुकतेने तयारी करते. आणि माझ्या सासूबाईंनी केले होते मोदक, कारण वृद्धाश्रमातला स्वयंपाक त्याच करतात रोज आणि आपल्या अन्नपूर्णा म्हणून मी त्यांना सगळ्यांना त्यांची ओळख पटवून दिली. आणि खरोखर सगळ्या आजींच्या आणि आजोबांच्या चवी आवडीनुसार स्वयंपाक केला जातो रोजच्या रोज आणि त्याही माझ्या सासूबाई करतात. त्यांनी छानपैकी मोदक केले होते. यावेळेचा कन्सेप्ट होता शांतीबन वृद्धाश्रम. वृद्धाश्रम दाखवायचं होतं आपल्याला, म्हणून आम्ही तिथे छोटी छोटी घरं केली होती आणि मध्ये बाप्पाची मूर्ती बसवली होती, छान कमान केली होती, त्या कमानीला दिलं होतं शांतीबन वृद्धाश्रम नाव. आणि सगळेजण बाप्पाची तयारीला, खरवंडीकर बाबांनी पण मला डेकोरेशनच्या वेळेस मदत केली आणि आमचे करता करविते म्हणजे म्हणजे आमचे संतोष सर, आमच्या शीतल सिस्टर, सगळ्यांनी खूप छान मदत केली.
आणि सगळेजण प्रत्येक कोणताही फेस्टिवल असू दे, प्रत्येकजण आनंदाने इन्वॉल्व होतो. ज्या आजी चालता येत नाही, जास्त उभं राहता येत नाही, त्या आजीसुद्धा जिन्यावरनं ओगले आजी खाली आल्या होत्या. मग केली बाप्पाच्या आरतीला सुरुवात आणि सगळ्यांना आरतीचा मान स्टेप बाय स्टेप दिला. आणि सुरुवात तर दिरांनीच केली आरतीची, दादासाहेब म्हणतो आम्ही त्यांना. अशा प्रकारे बाप्पाची आरती झाली आणि त्यानंतर तिथला अशा प्रकारे आपल्या इथे बाप्पाची आरती सगळ्यांच्या हातून म्हणजेच खरवंडीकर बाबांनी घेतली. त्यांच्या आधी जौहरी बाबांना एवढं उभं राहता येत नाही, तरी पण त्यांनी खूप प्रयत्न केले उभं राहण्यासाठी, कारण ते स्वतः हार्ट पेशंट आहे आणि श्रीयंत्र बनवतात. असे खूप छान ते ॲक्टिव्ह पर्सन आहे. वयवर्ष एकोणनव्वद जरी असले तरी त्यांनीसुद्धा त्यांच्या हातून आरती केली, कारण त्यांच्या रूममध्ये सुद्धा बाप्पाची मूर्ती आहे. मनोभावे रोज भक्ती करतात, सेवा करतात. त्याच्यानंतर नंबर आला आमच्या बुरके काकांचा, ते सुद्धा ॲक्टिव्ह पर्सन आहे, सगळ्यांना छान सजेशन देणारे, मदत करणारे, हेल्पफुल असे प्रत्येक व्यक्ती आहे आमच्या वृद्धाश्रमामध्ये, म्हणजेच आपल्या शांतीबनमध्ये. तर अशा प्रकारे सगळ्यांच्या हातून आरतीचा आनंद सगळ्यांना घेता आला आणि सगळेजण मनोभावे सेवा आणि भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. त्यानंतर नंबर आला आमच्या काटे आजींचा. काटे आजी म्हणजे मस्त डान्सर आणि त्या होत्या शिक्षिका. रिटायरमेंटनंतर आपल्या वृद्धाश्रमात गेल्या कित्येक वर्ष राहत आहेत आणि त्यासुद्धा खूप ॲक्टिव्ह पर्सन आहे. जशा आम्ही स्टेप सांगू तशा त्या डान्स आम्हालाही शिकवतात आणि स्वतःही करतात. तर अशा प्रकारे बाप्पा तर अशा प्रकारे बाप्पाचं आगमन झाल्यानंतर अगदी घास उतरवण्यापासनं आरती करेपर्यंत सगळेजण भक्तीमध्ये तल्लीन झाले होते. तुम्हाला आमचा गणपती बाप्पा म्हणजेच आपल्या शांतीबन वृद्धाश्रमातला गणपती बाप्पा कसा वाटला, आवडला का, नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आणि आम्ही केलेलं डेकोरेशन तुम्हाला आवडलं का नक्की सांगा. आणि गणपती बाप्पा उत्सव चालू आहे, गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरोघरी आहे. तुम्हालाही जर आपल्या शांतीबन वृद्धाश्रमाला भेट द्यायची इच्छा असेल तर नक्कीच आपण शांतीबन वृद्धाश्रम वारजे या ठिकाणी नक्की या आणि आनंद घ्या. सगळ्या आजी आजोबांसाठी काही जमलं तर नक्कीच खाऊ पण घेऊन या. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आमच्या शांतीवन वृद्धाश्रमाला जिथे सत्तर ते ऐंशी वयोवृद्ध लोकं राहतात आणि त्यांना फक्त वेळ घालवणं किंवा सगळ्यांशी गप्पा मारणं हा तर सगळ्यांचा आवडता विषय आहे.